सर्वांचा आवडीचा प्रश्न आता तुम्हाला तर माहिती आहे, प्रत्येक बाईटमध्ये होतच हा प्रश्न, मथुर आणि महबूब काय बोलाल?
मथुर महबूब
कारण
आणि ती गाडी पलताना लोकांना 100% प्रेक्षकांची इच्छा पूर्ण लवकरच होईल. आम्ही थांबलो कारण की बरेचशा बैलगाडी मालक अजून मैदानात उतरले नाही. ज्यावेळी सगळ्या बैलगाडी मालक मैदानात उतरतील त्यावेळी ती शर्यत नक्कीच तुम्हाला चांगली अशी मथुर महबूबवर होताना दिसेल.
रूमर्स आल्यात की आता पळणार आहे ही जोडी या वर्षीच्या सीझनला.
मथुर महबूब ही गाडी 100% पलताना दिसेल. कालच चर्चा झालेली आहे आमची राहुल दादा आणि माझी. का राहुल दादांची आता मी कालच चर्चा केली की आपण एकदा गाडी पळू.
मित्रांनो, आज उंबरवेड्याच्या मैदानामध्ये मुंबई बिंजोरचा खरा कोहिनूर हिरा महबूब भरपूर दिवसानंतर कमबॅक करण्यासाठी आला होता, पण मला वाटतं नाव पण होता, नाव नाही जमलं. आपण कानाशेठ आहेत त्यांना विचारूया. कानाशेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती दिवसानंतर आज महबूब आलता मैदानामध्ये?
किती दिवसात ना म्हणजे तरी पण आम्ही पेडगावला घाटावर नेलता बिनजोडला, त्याच्यानंतर जवळजवळ लास्ट इयर तिथूनच ते आज इथं आलोय. बैलच बाहेर काढणार होता मैदानात, 3 फेऱ्याच्या मैदानात एकदम फेऱ्यासाठी नेलेला आम्ही तेवढाच. आज शर्यत करायची भरपूर इच्छा होती, पण काय नाही जमली. याचं काय मैदानात गाड्या पण कमी आहेत भरपूर, त्याच्यामुळं शर्यत जमली नाही. म्हणून बघू आता पुढं काहीतरी करता येईल. आता
बरोबर. नाव ठेवला होता का काय?
नाव बिंजोरला ठेवलेलं आले आलेच, पैरेवाल्यांचं पण नाव आलेलं ठेवलेला. त्यांचा अर्धा एक तास वाट बघून आपण नाव ठेवलं आपला स्वतःचा, पण नाही शर्यत जमली.
आणि मला वाटतं शर्यत जमणार पण होती काय तुमच्या म्हणजे संबंधात निघलेली,
हा, हे शर्यत जमणार होती म्हणजे आपले पप्पू शेठ आहेत मांगरुलचे, त्यांचा बैल होता, त्यांचा पैरवाल्यांचे त्यांचे नाव पण फिरवलेला, पण त्यांना माहीत नव्हता आपला बैल आहे म्हणून. त्यांचा आमचं जुनं संबंध आहे, जिथपासून सुलतान महबूब पालता ही गाडी पालायची तिथपासून जुनं संबंध असल्यामुळं आपण ती शर्यत कॅन्सल झाली.
म्हणजे कुठेतरी एक चांगलं उदाहरण पण आजच्या या मैदानामध्ये बघायला मिळालं.
नाही, उदाहरण तर द्यायलाच पाहिजे, कारण की जे शर्यती क्षेत्रामध्ये आपले संबंध जुळलेले आहेत ते कुठेतरी या क्षेत्रात टिकून ठेवायचं पण काम आपण केलं पाहिजे. कारण की शर्यती आहेत, शर्यतीत नाती प्रेम हे सगळं मिळत चाललं आहे आणि शर्यतच खेळ हा जिव्हाळ्याचा आहे. त्याच्यामुळं आपली जे मैत्री आणि ओळख जी इथपर्यंत महाराष्ट्रभर झालेली आहे ते या क्षेत्रामुळेच झालेली आहे, तर कुठेतरी ती पण आपण कुठेतरी जपली पाहिजे.
आता महबूब इकडे मुंबईला कधी आलाय?
मुंबईला येऊन आता जवळजवळ 10-15 दिवस झाले येऊन. तर एक फेरा काढलाय, नंतर आम्ही आता मुळशी केसरीला जेव्हा मेहरबानी एक नंबर केला तिथं नेलं झाला, तर पायऱ्याचा बैल बाहेर गेला आणि आत्ता या मैदानात बिनजोडला काढला याला.
आणि आज पण घरी चाललो परत.
<laughs> काय आता जायला आता मूड तर ऑफसेट आहे आमचा आज. खास करून एकच बैल मैदानात आम्ही आणलेला, मेहरबानला पण नव्हता आणला का तर आज महबूबचीच इच्छा होती का शर्यत करायची म्हणून, पण त्याच्यामुळे सर्व पोरांचे पण नाराज आहेत पोरं.
काय आता चालतच.
एका एका मैदानामध्ये अफाट गर्दी लोटतं आणि एका एका मैदानामध्ये बैलाच नाही, आता काय बोलायला असं?
नाही ना, आज गर्दी न होण्याचं कारण असं असेल की बहुतेक लग्न सीझन आता त्वरित चालू झालेली आहे आणि त्याच्यामुळे एक दिवसाचीच गॅप होती. आता मागला अड्डा उसाटणे भरपूर असा चांगला आला, तिथं बऱ्याचशा गाड्या मोठ्या झाल्या, नंबरच्या गाड्या झाल्यात, त्यामुळे एक दिवसाच्या गॅपनी तर नाहीच येणार. बहुतेक खिडकाला शर्यती रविवारी येत्या रविवारी कुठं जिथं असतील तिथं जास्त गाड्या जमतील माझा अंदाज खाते.
बरोबर आहे. आता वरती कसं काय नियोजन, संगोपन कसं काय झालं?
वरती म्हणजे संगोपन कशाचा बैलाचा?
हा महबूबचा.
मयूरचा म्हणजे आता काय जास्त उशीर बसून पण नाही ठेवू शकत ना, वय झालेल्या बैलाचं आहेत, कारण कुठेतरी सराव पाहिजे म्हणून बैलाला आपण भले 3 फेऱ्याच्या प्रॅक्टिसमध्ये किंवा 1-2 फेऱ्या बैलाला अजून पण चालू ठेवला का तर त्याच्या इथून पुढे त्याच्या गुडघ्यांना त्रास नको.
आता साधारण वय किती त्याचं कंप्लीट झालं आता बघायला गेलं?
आता जवळजवळ दादा 12 वर्ष चालू असेल बैलाचं वय.
म्हणजे मुंबईला मला वाटतं मोजकीच बैलं आहेत ती एक नंबरमध्ये पळणारी, त्याच्यामध्ये महबूबचं नाव आहे
आता वयाच्या प्रमाणे बैलाचं नाव आहेच, कारण की वय झालं आणि ते त्याच्यापेक्षा त्यांनी आजाराचं जास्त भोगलेलं आहेत, त्याच्यामुळे आम्ही थोडा त्याच्यावर बॅकफुटला आहेत.
वयाच्या प्रमाणे.
जर मला तर वाटतं जर आजार न होऊन नसं गेलं ना तर अजूनपर्यंत तो म्हणजे एखाद्या आपण बोलतो ना एखादा म्हातारा जेव्हा मुलांना लाजवतो तशी गत त्याने आता पण केली असती.
बरोबर आहे. आता उंबरवेडच्या मैदानाचे काय सांगाल वैशिष्ट्य बघा, आता महबूबला एक पळण्यासाठी एक अतिउत्तम म्हणजे पाटी होती, कारण लांबीची पाटी होती.
नाही नाही, त्याचं वैशिष्ट्य आहे का लांबच्या पल्ल्याला बैल पळतं, पण पळण्यासाठी म्हणजे त्याच्या पायांसाठी पण अतिशय चांगली पाठी होती, कारण की नरम असा मैदान आहे, लाल मातीचं मैदान आहे, त्याच्यामुळे कुठल्याही बैलाला प्रकार पळण्याचा त्रास कुठल्याच बैलाला होत नाही, लहान वासराला पण होत नाही ना मोठ्या बैलाला पण होत नाही. अतिशय सुंदर ह्या विचारानं आम्ही ह्या पाठीला बैल सुरुवातीला काढलेला.
बरोबर. आता सुरुवातीला कानाशेठ सांगितलं तुम्ही की संबंध जपलं पाहिजेत. आता बरेच आपण काही ठिकाणी बघतोय की आज गाडी झाली तर उद्या पैरा, आणि एक गुलाल झाल्यानंतर पैरासुद्धा विरोधात होतं, काय बोला?
नाही, या गोष्टीची घनता आहेच का, आज शहर पैरा करायचा उद्या शर्यत करायची, त्याच्यामुळं कसं आहे यात आपल्या मालका विलकांचा तर राहू देत, पण घरातल्यांचा पण कधी कधी घराभाऊ पण जुळला जातो या शर्यतीमुळे, का तर घरातले संबंध वाढले जातात. पण काय बैला मैदानात गेल्यावर किती शर्यत करायची ना परत घरातले मग म्हणणार का रे आपल्याजवळ, घरातले पण आपले विचारतात काल तर गेल्या मैदानात आपल्याबरोबर पळाला तर मग आज आपल्याबरोबर का आपल्या विरुद्ध कसा काढला, त्यांनी काढला का आपण काढला, तर आपल्याला या गोष्टीला उत्तर आपल्या घरातल्यांना देता येत नाही. तर असं नाही व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे मग त्यापेक्षा मग स्वतःची बैल घेऊन पळायला कधी पण चांगलं आहे, तर याच्याकरून या गोष्टी पुढे घडणार नाही. एक तर शर्यत तरी करा किंवा संबंध तरी जपा.
म्हणजे हा एक वैयक्तिक मत आहे तुमचं.
हे वैयक्तिक मत आहे माझं.
बरोबर आहे. आता ज्या प्रकारे मुंबई बिंजोरची मैदानं आता चालू झाली आहेत बघा, प्रत्येक मैदानामध्ये उपस्थिती असते गाडा मालकांची. आता कुठली कुठली मैदानं अशी होतात की अफाट उपस्थिती असल्यानुसार भरपूर सारे गाडा मालक रिटर्नसुद्धा जातात.
आता काय बहुतेक आता मला वाटतं 2 मैदान उसळणे झाले तर मला तर वाटत नाही का तिथून कोण पुढं माघारी गेलेला आहे. गेले असेल एक 10-12 गाड्या जास्त, पण कुठेतरी सुधारण्याचा प्रयत्न करतात. एक आता मला तर आतापर्यंत मला वाटतं उसाटण्याचं मैदान असं आहे का तिथं वारंवार शर्यती पूर्ण करायचा प्रयत्न चालू आहेत. आज गेल्या मैदानात पण त्यांच्या वाटते ते गेल्याच्या गेल्या मैदानात शर्यती पूर्ण झालेल्या त्यांच्या, हां पूर्ण झालेल्या.
बरोबर आहे, बरोबर आहे, पूर्ण झाले.
गेल्या मैदानात काहीतरी थोड्याफार आले असतील, हां 10 का 11 तर त्यांच्या याच्यामुळे काहीतरी विषय बहुतेक होईल आणि ते पार पाडतील.
बरोबर, 10 का 11 शर्यती राहिल्या.
तर त्याच्या वर्षीच कुठेतरी नियम लागून त्या प्रत्येक अड्डे मालकाने जर तसा केला आयोजकाही तर सगळ्या शर्यती पूर्ण पार पडतील. आणि जो यांनी कमिटीने नियम काढला आहे अतिशय चांगला काढला आहे. काय एका दिवशी प्रत्येक विभागात जो तालुका वाईज मैदान घेतलेला आहे तो चांगला गेलेला आहे. आज पण 3 ठिकाणी आमच्या पनवेलला रिटघर मैदान पण चालू आहे, एक कोंडलजला चालू आहे कर्जत तालुक्यात, आणि मुरबाड बहुतेक मुरबाड तालुका लागते, मुरबाड तालुक्यात हा एक मुरबाड तालुक्यात चालू आहे.
कुंडलातला मुरबाड तालुका.
आता तालुक्यावाईज जर केला तर भरपूर गाड्या अशा झालेल्या आहेत जेणेकरून प्रत्येक गाडा मालकाचा शोक पूर्ण होते.
बरोबर. आता कानाशेठ भरपूर जणांच्या अशा पण कमेंट आता यायला लागल्या की घाटावरची जी बिंजोरची मैदानं होतात तिथे 200 प्लस गाड्या होतात. तिथं मग गाड्या होण्याचं कारण म्हणजे सर्व गाडा मालक सकाळी लवकर आणि मैदान पण सकाळी लवकर चालू होते.
कसं तिथं आता बोलते गोष्ट ठीक बरोबर आहे तुमची, कारण की तिथलं वातावरण आहे आपल्या इकडचं वातावरण खूप फरक आहे आपल्या इथं.
बदल आहे.
पण त्याच्यामुळं कसं आहे इतरचं वातावरण म्हणजे आपल्याकडे गरमी खूप जास्त आहे, त्याच्यामुळं इथं जनावरांना पण खूप पळायला त्रास होतो आणि माणसाला निघायचं तर अफाट त्रास आहे. कुठेतरी जाऊन परत आजारी पडणं, आपला प्राणी असेल घरी जाऊन आजारी पडायचं असेल किंवा माणूस असेल घरी जाऊन, त्याच्यामुळे विचार करूनच शर्यती करतात इथली लोक. तेच विषय चालू आहे. दुसरा काय आता लोकांच्या मनात प्रयत्न चालू आहेत. मी तर आता बघते ना 2-3 मैदान झाले का बरेचसे बैलगाडा मालक लवकर जातातच शर्यती, पण जमत नाही आता त्याच्यामुळे असा विषय, कारण की मुंबईचा बिंजोडचा शर्यती क्षेत्र असं झालं आहे का चुरशीचा खेळ जास्त झालेला आहे, एकावर एक सरस. कारण की आता बघायला गेलं तर कोणी सांगू शकत नाही का मी 1 नंबरची गाडी मारतो म्हणून. आज 2 नंबर 3 नंबरवाला पण 1 नंबरची गाडी कधी मारते डोल्याला पण पत्ता लागून देत नाही.
<laughs> म्हणजे खेळामध्ये खूप बदल झाला.
हा खेळामध्ये खूप बदल झालेला आहे. आणि खेळामध्ये बोलायला लागलं तर तसं बदल बैलाच्या पळण्यामध्ये बदल झाला, जेणेकरून आज जी बैल गेल्या वर्षी ना ज्या बैलांना पैरे नव्हते भेटत, जे बोलत होते का बरेचसे तुम्ही पण बाईट घेतले असतील का आमच्या बैलांना पैरे नाही, ते बैलांना आज या सीझनला जर पैरे होऊन चांगल्या चांगल्या गाड्या त्याही मारलेल्या जातात या सीझनला.
बरोबर
आता सुरुवात तर मी बघते ना तर चांगल्या चांगल्या अशा चांगल्या चांगल्या त्याही गाड्या अशा 2 नंबर 3 नंबरवरही पण गेलेल्या आहेत गाड्या.
बरोबर. आता तुम्ही तर 12 वर्षे आता सतत महबूब पलवता, त्याच्या आधी पण तुमची बैला होती. आता पुढं अजून काय बदल व्हायला पाहिजे की अजून क्षेत्र आपलं कसं उंचावं जाईल?
क्षेत्र उंच जाईल, कारण की आता ज्या शर्यती आहेत आपल्या बिनजोडच्या, बिनजोडच्या आता एक नंबरच्या शर्यतीमध्ये बदल थोडाफार म्हणजे काय का आज ठीक आहे, ही एक नियम आहे का कमी पैशावर जे खेळतात त्यांना प्रत्येक बैलगाडा मालकाला संधी चांगली दिलेली आहे का ज्याची बैलं पळतात म्हणून त्यांनी जी कमी रकमेवर गाडी करून त्यांची जी गाडी करावी. राहिला बदल फक्त एवढाच आहे आता सध्या का ज्या गाड्या पूर्ण होत नाही त्याच्यावरच, ज्या गाड्या एखाद्या वेळी पूर्ण व्हायची चालणं सुरू झाली ना तर ॲटोमॅटिक बदल 100% होईल. त्या सांगायला कोणाला लागणार नाही का हे बदल करा किंवा तो बदल करा.
बरोबर. मला वाटतं बरेचसे लोक असे पण बोलतात की गाड्या का होत नाही, तर गाडा मालकाची संख्या वाढली. आता एकाच्या दावणीला चार चार बैला, आता चार चार बैलांचं नियोजन बघा, एक मालकाच्या जर चार शर्ती एक मैदानामध्ये जमल्या तर त्याच्या चार शर्ती होण्यासाठी दुसऱ्यांना कुठेतरी माघार जावं लागेल.
नाही, विषय काय म्हणजे आता कोणीच बोलायचं नाही का माझ्या मैदानात 4 शर्यती होतील म्हणून. 4 शर्यती एका मैदानात होणारच नाही आणि 4 बैलांचं नियोजन होणार. हा, आत्ताच्या घडीला गाडा मालकांची बैलं 100% वाढलेली आहेत. प्रत्येक गाडा मालकाची 4-5 बैलं आहेतच. म्हणून तुम्हाला मगाशीच बोललो की आता जर पैरा करायच्या ऐवजी जर ती स्वतःची मैदानं स्वतःची बैलं घेऊन गाड्या घेऊन खेळले लोक ना तर 100% सगळ्या गोष्टी सुरळीत चालतील.
गाडी. बरोबर आहे. आता जसं आता ही मोठी मोठी बैलांमध्ये ना गावठी बैलं पण आता पळायला लागली कुठेतरी, गावठी मुंबईचे गावठी बैल आहेत ना त्यांना पण मोठा मान मिळायला लागला, काय बोलत?
नाही ना, पहिलेपासून गावठी बैलांना म्हणजे जे पहिल्या ज्या बैलांच्या शर्यती व्हायच्या आपल्या इकडे मुंबईमध्ये त्या गावठी बैलांच्याच व्हायच्या. त्याच्यानंतर जे आपले वरिष्ठ मंडळी आहे त्यांनी जी सुरुवात केलेली सातारा भागातनं किंवा नाशिक भागातनं बैल आणायची, त्याच्यानंतरला या खिल्लार जातीला प्राधान्य जास्त आलेला. पण आता हे कुठेतरी आम्हाला बरं वाटतंय का परिस्थिती बैल त्या म्हणजे आपल्या गावठी जातीला प्राधान्य भेटलं जात आहे आणि गोरगरीब बैल गाडा मालक एवढ्या रकमेचा खिल्लार जातीचा बैल नाही घेऊ शकत, तो तो गावठी बैल घेऊन कुठल्या तरी चांगल्या शर्यती करते आणि त्याची हौस पूर्ण करताना अभिमान वाटतो त्या गोष्टीचा आपल्याला.
बरोबर. आता मेहरबानच्या विषयी थोडासा विचारतो तुम्हाला. आता बरीचशी मैदानावर खेळली, काय वाटतं अभिमान? कारण एक तुमची पण इच्छा होती की मेहबूब नंतर कुठला तरी एक असा वासरू लागावा की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आमचं नाव करावा. मुंबईला तर नाव होतं तुमचं.
मेहरबानी तर आमचं कानाकोपऱ्यात 100% नाव केलं आहे, कारण की आता जे आम्हाला जे फोन येतात पायऱ्यांसाठी त्याच्यावरच कळलं की आपण कुठपर्यंत गेलो. कारण की चांगल्या चांगल्या बैलगाडी मालकांचं ज्यांना आपण फक्त नावानं ओळखायचो, त्यांची जी आपली ओळख येत नव्हती तेही माणसाचा फोन येऊन आज आपल्याला पायऱ्यासाठी विचारतात, तर 100% आपला बैल आणि आपली मान शिखरावर नेऊन ठेवलेली आहे. आणि आपल्याला जर बसावट्याला चान्स दिले जर मोठ्या लोकांच्यात तर त्या बैलांनीच दिले आणि त्या नंदीनीच दिलेले आहे. त्याच्यामुळे त्याचे उपकार करावं तितकेच कमीच आहे आमच्यासाठी मेहरबान झाले.
बरोबर. आता सर्वांचा आवडीचा प्रश्न, आता तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येक बाईटमध्ये होताच हा प्रश्न, मथुर आणि महबूब काय बोलाल?
मथुर महबूब,
कारण रुमर्स आल्यात की आता पळणार आहे ही जोडी या वर्षीच्या सीझनला.
मथुर महबूब ही गाडी 100% पालताना दिसेल. कालच चर्चा झालेली आहे आमची राहुल दादा आणि माझी, का राहुल दादांची आता मी कालच चर्चा केली की आपण एकदा गाडी पळू, तर त्यांचा बैल मथुर थोडा त्या दिवशी पळले, चांगली गाडी केली, त्याला खूप अभिनंदन असेल माझ्याकडून, चांगली गाडी केली म्हणून. आणि ती गाडी पळताना लोकांना 100% प्रेक्षकांची इच्छा पूर्ण लवकरच होईल. आम्ही थांबलो कारण की बरेचशा बैलगाडी मालक अजून मैदानात उतरले नाही. ज्यावेळी सगळे बैलगाडी मालक मैदानात उतरतील त्यावेळी ती शर्यत नक्कीच तुम्हाला चांगली अशी मथुर मेहबूबवर होताना दिसेल.
बरोबर. आणि कुठेतरी इलेक्शनचा पिरियड पण चालू आहे.
हा, इलेक्शनचा पिरियड चालू आहे, कारण जे जे आपल्या बैलगाडी मालकांच्या ज्या घरी जे उमेदवार आहेत ते सगळे विजय होई हीच प्रार्थना असेल आम्हाला.
चला, चाललं. आजच्या मैदानासाठी तुम्ही आलेलं, कुठेतरी वापस चालल्यात, पण पुढच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद दादा.